सर्वांचं पुन्हा एकदा टर्निंग पॉईंट्स या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, मुंबई उच्च न्यायालय या पदासाठी म्हणजेच औरंगाबाद खंडपीठ आणि नागपूर खंडपीठ या पदासाठी संगणक हे अभ्यासक्रमात दिलेला आहे. किती प्रश्नाला दिलेला आहे? दहा प्रश्न, एकूण दहा गुण. ओके, आता मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिले तर त्या अनुषंगाने हे पुस्तक मी बनवलेलं आहे. जास्त महाग नाही, याची पुस्तकाची प्राईस दोनशे रुपये जरी असली तरी ते बुक स्टॉलवर योग्य ते डिस्काउंटमध्ये एकशे पन्नास ते एकशे साठमध्ये मिळू शकतं. ओके, अजून पुस्तक बाजारात उपलब्ध नाही, बारा तारखेच्या पुढून ते मिळेल, प्रिंटिंग सुरू आहे. ओके, आता हे बघा, तुम्हाला परत एकदा सांगतो, नव्वद प्रश्न आहेत, पैकी दहा प्रश्न हे संगणकाचे आहेत. आउट ऑफ मार्क पडायचे चान्सेस याच्यामध्ये जास्त आहेत, कारण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर संगणकाचे पाहिले तर त्या अनुषंगाने पुस्तक बनवलेलं आहे. अर्थात कोणत्याही पुस्तकाचं यश हे परीक्षेत किती प्रश्न आले त्यावर अवलंबून असेल हे मी मान्य करतो, परंतु आजचापर्यंतचा इतिहास पाहता मी आरोग्य विभाग तांत्रिक डायरी, स्वच्छता निरीक्षक तांत्रिक डायरी, महानगरपालिका तांत्रिक डायरी, त्यानंतर पशुसंवर्धन तांत्रिक डायरी आणि बरेच असे पुस्तकं आहेत की जे तुम्हाला टू the exam point मी दिलेलं आहे. ओके, हां, मग मुंबई उच्च न्यायालयासाठी बघा दहा प्रश्नासाठी जरी असलं तरी कॉम्प्रिहेन्शन न करता मी फोकस फक्त दहा मार्कावर केलं आणि हे पुस्तक तुम्हाला उपलब्ध करून दिलं. बघा, सोबत सहलेखक किंवा आमचे मित्र आहेत सचिन कुरुन सर आणि पवन देशपांडे सर, यांना तुम्ही ओळखताच, त्यांचं मॅथ रिझनिंग. ओके, आता या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय आहे बघा, मुंबई उच्च न्यायालय व इतर जिल्हा न्यायालयाच्या लिपिक भरतीमध्ये संगणक ज्ञान या विषयातील प्रश्नासाठी असं एकमेव पुस्तक आहे महाराष्ट्रातील. शंभर टक्के मी सांगतो, आजपर्यंत असं कोणीच काढलेलं दहा मार्कासाठी. ओके, योग्य ठिकाणी मी इमेजेस ॲड केलेले आहेत. त्यानंतर मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका प्रिव्हियस इयर क्वेश्चनमधील प्रश्न टॉपिकनुसार दिलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे टी सी एस मार्फत झालेली, अर्थात ऑफलाईन झालेले या सगळ्या परीक्षेचं काय केलेलं आहे मी प्रत्येक घटकानुसार ते दिलेलं आहे. परीक्षा उच्च न्यायालयाची असो की जिल्हा न्यायालयाची असो, त्यामध्ये आउट ऑफ मार्क येणं गरजेचं आहे. आजच कसं चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला जी परीक्षा झाली होती त्याचा आज निकाल लागलेला आहे. ओके, कट ऑफ नव्याण्णव पॉईंट पाच झालेला आहे, म्हणजे दीडशेपैकी बरं का, दीडशेपैकी. मग जर तुम्हाला आउट ऑफ मार्क पाहिजे असतील तर ह्या नव्वद गुणामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मार्क तुम्ही घेणं गरजेचं आहे आणि स्पर्धेत टिकलं पाहिजे. पब्लिकेशन आहे आपलं विजयपथ पब्लिकेशन. आता पुस्तकाच्या अनुषंगानं मी तुम्हाला सर्व माहिती मधले पेजेस हे आहेत, सॅम्पल कॉपी आहे ही. ओके, दोनशे मार्क दोनशे रुपयेचं आहे. आता अनुक्रमणिका तुम्हाला मी दाखवतोय. अनुक्रमणिका प्रकरण एकमध्ये काय आहे, संगणक व मूलभूत माहिती, इतिहास व फायदे व उपयोग, अशा प्रकारे अनुक्रमण अनुक्रम म्हणजे प्रकरण एक आहे अनुक्रमणिकेमधलं. त्यामध्ये व्याख्या दिलेली आहे, संगणकाची माहिती दिलेली आहे, आधुनिक संगणकाचे जनक कोण आहेत हे सांगितलेलं आहे, त्यांचा फोटो पण पुस्तकामध्ये दिलेला आहे, तुम्हाला सॅम्पल कॉपी दिसेलच. आणि हे जे आहे ना, हे scalability, accuracy, automation, storage capacity, reliability, versatility, portability ह्या सगळ्यावर प्रश्न आलेला आहे. ह्या संगणकाचा वापरावर परीक्षेत प्रश्न आलेला आहे. आता आपण मागील दोन हजार बावीस जानेवारी दोन हजार बावीस ते पंचवीस डिसेंबर पंचवीसपर्यंत सगळे प्रश्न मी अभ्यासले. ओके, त्या अनुषंगाने पी वाय क्यू तिथं शेवटच्या टप्प्यापर्यंत ॲड केलेला आहे. तर प्रत्येक प्रकरणावर प्रश्न कोणत्या ना कोणत्या परीक्षेला आहे. संगणकावर हायकोर्टला भरपूर प्रश्न आहेत, दहा प्रश्न स्पेशली देणं ही एक मोठी गोष्ट आहे. संगणकाचे प्र आता लिपिकचं कामच तिथं आहे, त्यामुळे त्यांनी ते देणारच. संगणकाचे प्रकार हे दुसरं प्रकरण आहे. प्रकरण तीन आहे संगणकाचे भाग, इनपुट उपकरणे आणि आउटपुट उपकरणे. सर्वाधिक आवडता टॉपिक कोणता असेल, बरोबर, तर तो आहे इनपुट आउटपुट उपकरण आणि त्यांचे वापर. ओके, त्यानंतर C P U central processing unit प्रकरण चार आहे. त्यानंतर प्रकरण पाच आहे संगणकाच्या पिढ्या आणि संगणकाच्या कार्यानुसार आकार व क्षमतेनुसार विभागणी व प्रकार, अशा प्रकारे प्रकरण पाच आहे. प्रकरण सहा आहे हार्डवेअर सॉफ्टवेअर. हार्डवेअर सॉफ्टवेअर त्याचे कार्य काय आहेत, ओके, त्याचे महत्त्व काय हे सगळं दिलेलं आहे. आता हार्डवेअरच्या याच्यामध्ये सिस्टीम युनिटबद्दल माहिती दिलेलं आहे, मायक्रो प्रोसेसरबद्दल दिलेलं आहे, motherboard, RAM, hard disk या सगळ्याची माहिती दिलेली आहे, मॉनिटर, कीबोर्ड हे सगळं दिलेलं आहे. आता सॉफ्टवेअरबद्दल तुम्हाला माहिती आहे, application software, development software, operating system या सगळ्यांची माहिती मी त्या पुस्तकात व्यवस्थितरित्या लिहिलेलं आहे. त्यानंतर मेमरी पण आहे. मेमरीबद्दल तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न रॅम आणि रोमवर जास्तीत जास्त चर्चेत प्रश्न होते, बरोबर. परंतु परंतु हे दोन व्यतिरिक्त देखील काही काही प्रश्न आले जे परीक्षेच्या दृष्टीने टर्निंग पॉईंट्स ठरलेला आहे. तर त्यामध्ये एखादी आता मेमरी आहे, तर कॅशे मेमरीवर प्रश्न आहे. ओके, हे माहीत नाही आपल्याला, परंतु आपण ते नोट्समध्ये महत्त्वाचं पॉईंट म्हणून ॲड केलेलं आहे. कॅशे मेमरीचं प्रकार पण ॲड केलेला आहे. त्यानंतर प्रिंटर पण काही वेळेस प्रश्न आलेले आहेत, तर ते पण दिलेलं आहे. आउटपुट उपकरण आहे का इनपुट उपकरण आहे या संदर्भात ते माहिती दिलेलं आहे. ओके, अशा प्रकारे. त्यानंतर संगणक नेटवर्किंगवर प्रश्न आले, लॅन, मॅन, वॅन हे जे आहेत ते प्रकारावर प्रश्न परीक्षेत आलेला आहे. त्यानंतर इंटरनेट म्हणजेच गुगल वगैरे हे जे तुम्ही जे वापरता त्यामध्ये ईमेल आलं, ईमेल, इलेक्ट्रॉनिक मेल हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्या ईमेल इलेक्ट्रॉनिक मेलबद्दल सगळ्यात माहिती सगळी माहिती तिथं दिलेली आहे. To the point I P ॲड्रेसबद्दल माहिती दिलेली आहे. ओके, आणि परीक्षेला प्रश्न आलेले प्रत्येक टॉपिकच्या नंतर ॲड केलेला आहेच, आहे म्हणजे आहेच. कॉम्प्युटर व्हायरसबद्दल प्रश्न काही वेळेस आलेले आहेत, परंतु आत आजकालच्या परीक्षेमध्ये तेवढं ह्याच्याबद्दल माहिती प्रश्न जे आहेत ना ते विचारलेले नाही. ए आयबद्दल प्रश्न येतोय, वारंवार येतात ए आयबद्दल, ते पण लक्ष राहू द्या. सुपर कॉम्प्युटरबद्दल देखील प्रश्न आलेले आहेत. ओके, त्यानंतर महत्त्वाच्या संकल्पना ज्या आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं टॉपिक जे असेल, जे प्रत्येक वेळेस मी सगळं प्रश्नपत्रिका अभ्यास केल्यानंतर कुठल्याही प्रकरणात बसत नाही, त्या अनुषंगाने मी आहे ना महत्त्वाच्या संकल्पना हे प्रकरण बनवलं. त्या महत्त्वाच्या संकल्पनामध्ये एवढे पॉईंट्स तुम्हाला दिलेले आहेत बघा, तब्बल साठ ते सत्तर पॉईंट दिले आहेत, शॉर्टमध्ये आहेत, परंतु ते परीक्षेला वाचून जाणं आवश्यक आहे. ओके, आणि काही वेळेस ज्यावेळेस लिखाण करतो विद्यार्थी म्हणून तुम्ही काही बाबी दुर्लक्ष करता, परंतु आम्ही पुस्तक लिहित असताना बऱ्याच गोष्टीकडे दुर्लक्ष करणं आम्हाला इम्पॉसिबल होतं, कारण ते सगळेच पॉईंट महत्त्वाचे असतात. त्यामुळं मी ज्यावेळेस काम करत असतो त्यावेळेस सर्व प्रश्न अभ्यास करून तुम्हाला ते देण्याचा प्रयत्न करतो, ते पॉईंट मी देण्याचा प्रयत्न करत असतो. महत्त्वाच्या संकल्पनामध्ये खूप पॉईंट कव्हर होतील तुमचे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, कुठल्याही परीक्षेमध्ये प्रश्नामध्ये तुम्हाला काहीच मिळणार नाही पुस्तकामध्ये, हे जे आहे प्रॅक्टिकल. प्रॅक्टिकल ज्यावेळेस एम एस वर्ड आहे, एम एस पॉवर पॉईंट आहे, एम एस एक्सेल, ते जे होम टॅब असतात त्या सगळ्यांचे फीचर्स, त्याचे उपयोग देखील मी त्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि माझी अपेक्षा आहे की ही जी ज्यावेळेस तुम्ही वाचन करता त्यावेळेस तुमच्यासमोर लॅपटॉप तरी असावं, किंवा कोणाचं नसेल तर कुठंतरी एक दोन तास पाच पन्नास रुपये गेले तर गेले, कुठंतरी सायबर कॅफेला जाऊन सगळे फंक्शन बघून घ्या, पर्सनली बघून घ्या, मग तुम्हाला ही गोष्ट समजतील. ह्यावर प्रश्न आहेत, नाही अशातला भाग नाही, नाही अशातला भाग नाही. एम एस वर्डवर प्रश्न आहे, M S power point, M S एक्सेलवर कमी आहेत, परंतु ह्या दोनवर प्रश्न आहेत. एम एस वर्डवर तर मॅक्झिमम प्रश्न आहेत. ओके, आणि त्यातल्या त्यात शॉर्टकटवर देखील प्रश्न खूप आहेत. प्रसिद्ध वेबसाईटवर संस्थापक छोटा आहे, काही एवढं विशेष नाही, परंतु ते दहा पंधरा नाव आहेत ते लक्षात ठेवावंच लागेल. कॉम्प्युटर फुल फॉर्म्सवर प्रश्न आहे, कॉम्प्युटर शॉर्टकीवर प्रश्न आहेत, वन लाईनर देखील ॲड केले जिथं आवश्यक आहे ते काही प्रश्न मिस झाले असतील तर. आणि त्यानंतर विविध केंद्रीय परीक्षेत विचारण्यात आलेले संगणक व माहिती तंत्रज्ञानावर देखील प्रश्न वन लाईनर स्वरूपात ॲड केलेले. महाराष्ट्रात जे मी पुस्तकात ॲड केलेलं नाही ते वगळून जे प्रश्न आहेत ते ऑनलाईन स्वरूपात मी ॲड केलेलं आहे. M P S C M P S C combine आणि टॅक्स असिस्टंट ह्या परीक्षेत देखील संगणकावर जे आलेले प्रश्न आहेत त्यांचा समावेश मी केलेला आहे. हायकोर्ट हा एक फोकस करून मी त्या दृष्टीनं काम केलेलं आहे. त्यानंतर हेच पुस्तक तुम्ही जर वाचाल तर ग्रामसेवकला उपयोगी पडतं, ग्रा कृषी विभागाला देखील उपयोगी पडतं. त्यानंतर माहिती तंत्रज्ञान अधिनियम याचा अभ्यासक्रम जरी तुम्हाला दिलेला नसला डायरेक्टली, परंतु हे आपण मुद्दाम ॲड केलेलं आहे. फक्त चार ते पाच पेजेसचं पुस्तक आहे हे. हे बघा, आता हे प्रत्येक प्रकरणाच्या नंतर कशी पुस्तकाची मांडणी आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवतोय. प्रकरण एक आहे, त्यानंतर हे पी वाय क्यू ॲड केलेलं आहे, तुम्हाला पुरावा संगणकाचे प्रकार योग्य ते इमेजेस मी त्या ठिकाणी ॲड केलेला आहे. ओके, कन्सेप्ट क्लिअर व्हावा म्हणून. प्रकरण तीन आहे हे संगणकाचे भाग, इनपुट आउटपुट उपकरणे. ओके, त्यानंतर भाग चार आहे, प्रकरण चार आहे सी पी यू. ओके, हे प्रत्येक प्रकरणानंतर प्रश्न आलेत, कुठंतरी सॅम्पल कॉपीमध्ये ते घेतलेलं आहे, त्यामुळे मिस केले अशातला भाग नाही. प्रकरण पाच बघा, संगणकाच्या पिढ्या आणि संगणकाच्या कार्यानुसार आकार व क्षमतेनुसार विभागणी. प्रश्न आलाय, मी प्रकरण घेतलंय. ओके, इनॅकवर देखील प्रश्न होता, प्रोग्रामिंग लँग्वेज प्रश्न आहे. आता मागील परीक्षेत प्रश्न आलेले बघा, first computer language developed. Okay, कोणता आहे का नाही, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे, प्रकार दिलेले आहेत. प्रकरण सहा हार्डवेअर सॉफ्टवेअर, आता यावर देखील प्रश्न आलेला आहे, आलेला आहे का नाही हे प्रत्येक प्रकरणाच्या नंतर तुम्हाला पुरावा म्हणून मी सॅम्पल कॉपीमध्ये काही दाखवत आहे तुम्हाला. कॉम्प्युटर मेमरी, कॉम्प्युटर मेमरीवर देखील प्रश्न आलेला आहे आणि लेटेस्ट प्रश्न आहेत. हे बघा, हे बघा कॉम्प्युटर मेमरीवर प्रश्न आहेत, दे दाखवले मी तुम्हाला. त्यानंतर प्रिंटर, प्रिंटरवर देखील एक दोन ठिकाणी प्रश्न होते, त्याचं देखील माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. त्यानंतर संगणक नेटवर्किंग प्रकरण, त्यानंतर इंटरनेट हा प्रकरण बघा. त्यानंतर कॉम्प्युटर व्हायरस, कॉम्प्युटर व्हायरसवर आता लेटेस्ट याच्यामध्ये कमी प्रश्न आहेत, परंतु राहू द्या, जर एखादी लयच आलं तर ते चर्चेत राहील. ए आय व्यवस्थित वाचा बरं का, ए आय व्यवस्थित वाचा.
त्यानंतर महासंगणकावर देखील प्रश्न आहेत. महासंगणकामध्ये लेटेस्ट महासंगणक कोणते आहेत हे प्रश्न आता परीक्षेच्या अगोदर मी तुम्हाला अपडेट करून देईल. त्यासाठी तुम्ही turning points app download करा, मी तुम्हाला सर्व त्या ठिकाणी अवेलेबल करून देईल. त्यानंतर आहे महत्त्वाच्या संकल्पना. ओके, हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे बरं का, हे व्यवस्थित वाचा. छोटं छोटं असलं तरी खूप काही आहेत. सर्वाधिक पी वाय क्यू यामध्येच ॲड केलेलं आहे. एम एस वर्ड बघा, मी तुम्हाला म्हणलं ना एम एस वर्डच्या प्रत्येक फाईल फंक्शनचं कसं उपयोग आहे, बरोबर. होम टॅब बघा, इमेजेस दिलेलं होम टॅब, प्रॅक्टिकल समजते, तिथं होम आहे, फाईल आहे, इन्सर्ट आहे. हे प्रत्यक्ष लॅपटॉपमध्ये बघा, तुम्हाला खूप काही डाऊट क्लिअर होतील. आणि ह्या सगळ्यावर प्रश्न आहे बरं का, असं नाही की बा आलेला नाही, खूप प्रश्न आहेत. बघा होम टॅबमधील मुख्य गट व त्यांचे पर्याय सगळं मी तिथं दिलेलं आहे की नाही अशातला भाग नाही. ओके, त्यानंतर ड्रॉ, ओके, ही एम एस वर्ड झालं. त्यानंतर एम एस पॉवर पॉईंट पण बघा तुम्ही, एम एस पॉवर पॉईंटवर दिलेला आहे. त्यानंतर प्रसिद्ध वेबसाईट व त्याचे संस्थापक, त्यानंतर computer full forms, computer full फॉर्म्सवर प्रश्न खूप ठिकाणी खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. याचा डेमो आहे, पी वाय क्यू देखील त्याच्यावर आलेले आहेत, असं काही नाही की बा नाही आलं असं त्यातला भाग नाही, आलेला आहे. आणि खूप काही प्रश्न शॉर्टकट्स मी तिथं दिलेला आहे. ओके, हे बघा इथं प्रश्न आहे पी वाय क्यू. त्यानंतर कॉम्प्युटर शॉर्टकट्स सगळं दिलेलं आहे, त्याचा वापर जे आहे ते पण दिलेलं आहे आणि विविध परीक्षेत आलेले प्रश्न ऑनलाईन स्वरूपात दिलेले आहे, स्टेट हे ते. अशा प्रकारे संगणकाचं जे आहे ना पुस्तक सॅम्पल कॉपी आहे. ओके मित्रांनो, काय टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा, तुम्हाला कमी अगदी माफक दरात पन्नास रुपये एकवीस रुपयेपासून टेस्ट सिरीज तिथं उपलब्ध होईल. आजचा व्हिडिओ आपला जो आठ वाजताचा आहे तो हाच राहील, पुस्तक परिचय संगणक. तर कृपया ह्या पुस्तकावर फोकस करा, एकदा सॅम्पल कॉपी बघा. सॅम्पल कॉपीची पी डी एफ लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, टर्निंग पॉईंट्स टेलिग्राम चॅनलची देखील लिंक देतो. हे पुस्तक घ्या, वाचा, अभ्यास करा. ओके, चला व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा. मी संगणकाचे प्रश्न देखील चालू करणार आहे प्रिव्हियस इयर. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.